राष्ट्रसंत भगवान बाबांनी महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात कीर्तनाच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक, नैतिक व सांस्कृतिक प्रबोधन केलं. भक्तिमार्ग, कर्ममार्ग व ज्ञानमार्ग या त्रिवेणी समन्वय त्यांनी साधला. आपल्या कीर्तनातून ते जातीभेद, धर्मभेद, अज्ञान, अंधश्रद्धा, अनिष्ट रूढी परंपरा यांच्यावर प्रहार करीत असत. प्रबोधन कार्यासाठी त्यांनी मराठवाडा, विदर्भ, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटकातील काही भाग व पश्चिम महाराष्ट्रासह उभा महाराष्ट्र पिंजून काढला. विठुनामाचा प्रचार करतानाच त्यांनी समता, बंधुता, एकता, मानवता यासारख्या आधुनिक विचारांचा आयुष्यभर प्रचार केला. त्यामुळेच वारकरी धर्माला आधुनिक रूप देणारे संत म्हणून त्यांना ओळखलं जातं. देशातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र भगवानगडाचे संस्थापक ऐश्वर्यसंपन्न श्री भगवान बाबा यांचा एकोणसाठवा पुण्यतिथी सोहळा शुक्रवार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी अशोकनगर येथील नागरे चौकात मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. आठ वाजता भगवान बाबांच्या पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. पंचवीस जानेवारी रोजी सायंकाळी हरिभक्त परायण सुदर्शन महाराज शास्त्री त्रिभुवनवाडी यांची कीर्तन सेवा झाली. सव्वीस जानेवारी रोजी हरिभक्त परायण आचार्य हरिदास महाराज पालवे अहमदनगर यांनी सुश्राव्य असं काल्याचं कीर्तन केलं. यावेळी माजी महापौर अशोकभाऊ मुर्तडक, माजी नगरसेविका इंदुताई नागरे, बाबूशेठ नागरगोजे, सौ नागरगोजेताई, किसनराव विधाते, आयोजक विक्रम अण्णा नागरे, विजय बुरकुल, हभप काकडे महाराज, हभप अण्णासाहेब हिसवळकर, कैलास महाराज घुगे, राजेश तराडे, सार्थक विक्रम नागरे, त्याचबरोबर परिसरातील नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आयोजक बाबूशेठ नागरगोजे, विक्रम नागरे व भजनी मंडळ भाविक यांनी उपस्थितांचे आभार मानले.
गेटच्या बाहेर जी मंडळी त्यांना विनंती आहे आपण पुढे यावं. लगेचच आपण या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. संत भगवान बाबा की. आवाज येत नाहीये, आवाज गेटच्या बाहेर गेला. बाबा की, संत वामन भाऊ की. आवाज गीते. चला सर्व महाराज भाऊ की. दीप प्रज्वलन होत आहे. संत भगवान बाबा आणि संत वामन भाऊ यांच्या प्रतिमेस या ठिकाणी पुष्पहार अर्पण होत आहे.
सगळे उभे हा.
अन्नदाता नव्हे तर आर्थिक दाता. नाही काही नाही.
अमर रहे, अमर रहे. मुंडे साहेब अमर रहे, अमर रहे, अमर रहे, मुंडे साहेब अमर रहे. यांची जयंती या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होत असते. परिसरातील सर्व पंचक्रोशीतील या कार्यक्रमाला येत असते. समाजाचं भूषण माजी महापौर सन्माननीय अशोक भाऊ मुतडक यांचा सत्कार या मंडळाचे अध्यक्ष बाबूशेठ नागरगोजे यांनी करावा. जोरदार टाळ्या वाजवा. अनेक कार्यक्रम, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या वाजवा. की संत वामन भाऊ की अमर रहे, अमर रहे, मुंडे साहेब अमर रहे. या ठिकाणी मंडळाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, आमचे आधारस्तंभ.
Star twenty four fast न्यूजसाठी भाऊसाहेब बोराडे, नाशिक.